नमस्कार मित्रांनो, मी Avinash Kharat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे माणगंगा नदीवरती आणि तुम्ही या साईडला बघताय नदी वाहती, या खळखळ पाणी वाहतंय, पाण्याचा पण आवाज येत असेल. तर याच माणगंगा नदीचा आज गौरवशाली इतिहास मी आपल्याला सांगणार आहे. तर चला बघूया या माणगंगा नदीचा गौरवशाली इतिहास. तर ही माझ्या पाठीमागं वाहती ती माणगंगा नदी, आपण बघताय भरपूर पाणी आहे. या नदीचा उगम कुठं होतो तर माण तालुक्यातील पश्चिमेकडचं एक गाव आहे कुळकजाई, आणि त्या कुळकजाईमध्ये या नदीचा उगम होतो. तर त्याच ठिकाणी सीतामाई नावाचा एक डोंगर आहे, तिथं सीतामाईचं वास्तव्य होतं. त्या डोंगरात ही नदीचा उगम होतो आणि तिथून ही नदी अशीच खाली जात सोलापूर जिल्ह्याकडे जाते. तर याच नदीचा आज मी गौरवशाली इतिहास आपल्याला सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्याची पाळंमुळं कर्नाटक असेल, दिल्ली असेल, अशा वेगवेगळ्या राज्यातनं पसरली. हे औरंगजेब बादशाला पचत नव्हतं, पचनी पडत नव्हतं की एक मराठा राजा इतकं मोठं साम्राज्य निर्माण करतो. त्यासाठी त्यानं अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल असे मातब्बर सरदार लावून दिले. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सगळ्यांचा पराभव केला आणि या पराभवाचं शल्य या औरंगजेबाला होतं की आपण एवढे मोठे सरदार पाठवतोय आणि त्यांचा पराभव होतोय, लाखाचं सैन्य त्यांच्याकडे देतोय तरीही पराभव होतोय, हे त्याला शल्य होतं. मित्रांनो, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झालं आणि देहावसान झाल्यानंतर याच औरंगजेब बादशाला आता वाटायला लागलं की आता हे मराठी पट्टा माझ्या ताब्यात येईल, हा मराठी आणि मराठी सत्ता मी नायनाट करेन मराठा सत्तेचा, ही स्वप्न त्याला पडायला लागली आणि त्याच आशेनं तो महाराष्ट्रात यायला निघाला. तर महाराष्ट्रात येताना त्यानं त्याच्यासोबत आणले होते पाच लाख सैन्य, घोडदळ, हत्तीदळ, दारुगोळा, तोफखाना असे साहित्य तो घेऊन या महाराष्ट्रात आला. तर याच औरंगजेबाला या मानगंगेनं एक अद्दल घडवली. तो मानगंगेच्या तीरावरती वास्तव्य केलं होतं त्यानं आणि या मानगंगेला महापूर आला आणि या महापुरात त्याचा एक पाय मोडला. हीच गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी औरंगजेब बादशाह या महाराष्ट्रात आला, आपल्या सातारा भागामध्ये आला, त्यावेळी त्यांनी परळीचा किल्ला म्हणजे आता आपण त्याला अजिंक्यतारा म्हणतो आणि इतर किल्ल्यावर हल्ले चढवले हल्ले चढवले काही किल्ले त्यानं ताब्यात घेतले आणि काही दिवसातच पावसाळ्याला सुरुवात झाली. मग पावसाचा दिवस आपल्याला माहीत आहेत, सातारा भागामध्ये पावसाचं प्रचंड वातावरण निर्माण होतं आणि प्रचंड पाऊस होतो सातारा भागामध्ये. त्यामुळे सातारा भागामध्ये वास्तव्य करणं सोयीचं ठरणार नाही अशा उद्देशानं त्यानं तिथून मुक्काम हलवला आणि अशाच एका मोहिमेसाठी तो पुन्हा निघाला. मग आता हे वास्तव्य कुठं करायचं म्हणून त्याने एक जागा निवडली, तर ती ते ठिकाण होतं सांगोला तालुक्यातील खवासपूर गाव. आणि याच खवासपूर गावाच्या शेजारून ही आपली माणगंगा वाहत जाते. आता ही माणगंगा तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, सदैव दुष्काळी. या नदीवरती वास्तव्य करायचं, त्याची पाच लाखाचं फौज होती की कुठेतरी चांगल्या जागेमध्ये त्याला वास्तव्य करण्यासाठी त्याला नदीचं ठिकाण आवडलं आणि कोरडी कडकडीत असलेली ही नदी त्याला योग्य वाटल्यामुळे त्यानं त्या ठिकाणी त्याची छावणी टाकली. आता त्या ठिकाणी त्यानं छावणी टाकल्यानंतर त्याचं सर्व सैन्य स्थिर झालं आणि आजच्याच दिवशी म्हणजे एक ऑक्टोबर रोजी या माणगंगेला महापूर आला. ज्यावेळी औरंगजेब त्या खवासपूरमध्ये थांबला होता त्या दिवशीची तारीख होती एक ऑक्टोबर सतराशे. मग या कोरड्या कडकडीत नदीला महापूर आला, तो कसा आला तर पश्चिमेकडे असलेल्या या कुळकजाई भागामध्ये म्हणजे खवासपूरपासून वरच्या भागामध्ये प्रचंड पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला आणि मुसळधार पाऊस झाल्यामुळं या नदीला रातोरात पाणी आलं. आदल्या दिवशी नदीला पाणी नव्हतं तर दुसऱ्या दिवशी नदीला महापूर आला, प्रचंड पूर आला आणि हा प्रचंड पूर त्याच्या छावणीमध्ये घुसला. हा प्रचंड पूर त्याच्या छावणीमध्ये घुसल्यामुळं त्या ठिकाणी असणाऱ्या त्याच्या सैन्याला कळेन असं झालं की काय झालंय. सगळीकडे गोंधळ ओढाला, त्याच्या छावणीमध्ये पाणी शिरलं आणि या पाण्यामध्ये त्याचं सैन्य वाहून गेलं, घोडदळ वाहून गेलं, हत्तीदळ वाहून गेलं, तोफखाना वाहून गेला, त्याची मोठी हानी झाली आणि त्या हानीमुळं त्याचं मोठं नुकसान झालं आणि सैन्य सैरावैरा पळायला लागलं. अशातच हा औरंगजेब सुद्धा रात्रीचा झोपला असताना गोंधळून उठला आणि सैनिकांचा गोंधळ ऐकून तो सुद्धा पळायला लागला आणि त्या नदीत तो पडला आणि तो पडल्यानंतर त्याचा पाय मोडला. आता हा पाय मोडल्यानंतर त्याला त्याच्या सैन्यांनी उचलून या नदीच्या बाहेर घेऊन गेले. ज्यावेळी औरंगजेब बादशाचा पाय मोडला त्यावेळी त्यांनी नदी किनारे येऊन पायाची तपासणी केली आणि बघितलं तर आपल्या पायाची एक वाटी मोडलेली आहे, गुडघा मोडलेला आहे. आणि मग त्याच्या सैन्यामध्ये असणारे हकीम असतील, वैद्य असतील, या सगळ्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि त्याच्या गुडघ्यावरती उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या गुडघ्यावर काही उपयोग झाला नाही. सरते शेवटी काय झालं तर हा त्याचा पाय निकामी झाला. म्हणजेच काय तर या मानगंगेने त्याला एक अद्दल घडवली. आता त्याचाच एक बकरकार होता, त्याचं नाव होतं खाफी खान. या खाफी खाननं त्याच्या बकरीमध्ये असं नोंद केलेली आहे की ज्यावेळी हा या माणगंगेला पूर आला त्यावेळी औरंगजेब बादशाह शौचालयामध्ये होता आणि अचानक अचानक आलेल्या या पुरामुळे तो गोंधळून गेला आणि त्या बाथरूममध्येच पडला आणि पडल्यावेळी त्याचा पाय मोडला, अशी या खाफी खान या बकरकारानं नोंद केलेली आहे. आणि हीच अद्दल या माणगंगा नदीनं घडवली. आणि त्याच्यानंतर त्याचं चालणं बंद झालं, फिरणं बंद झालं आणि अशातच तो अशा अवस्थेतच त्याचं पुढं जा सतराशे सात साली मृत्यू झाला. तर मित्रांनो, मी मला तुम्हाला याच माणगंगा नदीचा गौरवशाली इतिहास सांगायचा होता. तोच गौरवशाली इतिहास आहे या माणगंगेचा. या माणगंगा किनाऱ्यावरती त्याची झालेली नासधूस आणि त्याचा खात्मा आपल्यासाठी फार महत्त्वाचा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर फिरवण्याचं सहकार्य करा आणि या गौरवशाली माणगंगेचा इतिहास सगळ्याला कळू द्या. धन्यवाद.